आणि आपण इथं वरून बघू शकता, जवळच राम मंदिर आहे इथे. आणि त्याचं मला वाटतं पन्नास टक्के का बांधकाम झालेलं असेल. हे बघा, सगळं पाठच्या साईडचं पूर्ण बांधकाम बाकी आहे.
हा कनक महल आहे आणि हा जो महल आहे तो माता कैकईने माता सीतेला अ, जेव्हा लग्नानंतर मुँह दिखाई देतात त्या मुँह दिखाईमध्ये हा महल दिला होता.
तर मित्रांनो, फायनली आपण हनुमानगडी इथे पोहोचलो आहोत. हनुमानाचं मंदिर आहे, हे बघा. तर मित्रांनो, ह्या चौकाच्या बरोबर समोरच इथं आहे ना दशरथ महल आहे, हे बघू शकता हा. चला आता आज जाऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव prabhakar bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आताच आम्ही इथं रूमवर फ्रेश झालो आणि आज आम्ही जाणार आहोत राम मंदिरचं द-, रा-, रामा रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी. तर सगळे तयार झाले. ए जिजा कुठे जाते? इकडे. बघा, जिजा तयार झालेली आहे ड्रेस घालून. बाकी सगळी मंडळी आमची तयार होतात. तर जाऊया जरा वरती जाऊन बघूया आपण. वरून राम मंदिराचा पूर्ण नजारा आपल्याला सगळा पूर्ण एरिया पाहायला भेटतो. तर वरती जाऊन बघूया आपण. चलो, तू येऊ नको. हा इथं टॉप टेरेस आहे. तर मित्रांनो, आता आपण होमस्टेच्या टॉपवर आलो आहोत आणि इथे आपण पाहू शकता, इथे समोरच राम मंदिरचं बांधकाम चालू आहे. हाँ भाई साहब बताइए अभी. हाँ?
शूट मत कीजिए, बंद कीजिए, बंद कीजिए, मैं आपको बता देता हूँ, आप गाइड कर लीजिए.
अच्छा ठीक है, मुझे बताइए. आप इधर खड़ा रहिए, मैं खुद को ले रहा हूँ और मुझे बताइए.
हाँ हाँ, ये तो अपना राम जन्मभूमि आप देख रहे हो,
हाँ हाँ, ये देखो, ये राम जन्मभूमि है
वो सामने में हनुमानगढ़ी रेड जो टेम्पल दिख रहा है वो हनुमानगढ़ी है.
और जो रेड कलर टाइप है ना. अच्छा, हाँ
बाकी सारे जो टेम्पल है, जैसे दशरथ महल हो गया, कनक भवन हो गया, रेत मंदिर हो गया, ये सारे मंदिर जो है ना, ये सारे आपको एरिया में
हाँ हाँ हाँ, अच्छा, हाँ हाँ, अच्छा,
सारा वॉकिंग डिस्टेंस में सारा मंदिर आपको देखने को मिलेगा. और उधर आप देखते हो तो वो हमारा सरजू सरजू हाँ सरयू
ओके. यहाँ पे शरयू, इथं बघू शकता शरयू नदी आहे.
सरयू नदी है, काफ़ी सामने पानी है,
अच्छा, हां, पाणी पण खूप भरलेलं आहे, बघू शकता. तर हे सगळं आजच्या दिवसात पूर्ण फिरायचं आहे. ये साईड में कुछ था क्या बोलत आप?
सारा मंदिर है ये, सारा टेम्पल।
सारा मंदिर आहे. अच्छा, म्हणजे या राम मंदिरापासून जेवढा सगळा एरिया आहे ना पूर्ण मंदिराने भरलेला आहे. तर जेवढे जेवढे मंदिर आहेत ना ते आपण, अ, पा-, पूर्ण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण इथं वरून बघू शकता, जवळच राम मंदिर आहे इथे. आणि त्याचं मला वाटतं पन्नास टक्के का बांधकाम झालेलं असेल. हे बघा, सगळं पाठच्या साईडचं पूर्ण बांधकाम बाकी आहे. आणि त्याच्या आवारातलं पण बरेच असे मंदिरं आहेत ना, त्यांचंसुद्धा काम अर्धवट झालेलं आहे. आमचं पाच वा पाच वाजताचं, अ, ऑन म्हणजे आप-, दर्शन आहे, त्याचं आम्ही ऑनलाईन स्लॉट बुक केलेलं आहे. त्याचं टायमिंग आहे पाच वाजताचं. हे बघू शकता. आणि ह्या आवारामध्ये बरीच अशी मंदिरं दिसतात, तिकडे आपण बघू शकता खूप अशी मंदिरं आहेत. आणि ह्या पूर्ण एरिया प-, प-, परिसरापर्यंत पसरलेली आहेत ती. लोकांची म्हणावी तशी म्हणजे गर्दी नाही आहे.
कारण का हा वी म्हणजे वीक डेज आहे, त्यामुळे विकेंडला गर्दी कदाचित असू शकते. आणि आतमध्ये शूटिंग करण्यासाठी अलाउड नाही आहे. तिथे एक लॉकरसुद्धा आहे. त्या लॉकरमध्ये आपले सगळे मोबाईल्स वगैरे कॅमेरा काय तिथे ठेवा ठेवायचं आणि नंतर जाऊन दर्शन घ्यायचं. आणि तिथे खूप रिस्ट्रिक्शन आहे. काही म्हणजे चामड्याच्या वस्तू वगैरे घेऊन नाही जायचा, चामड्याचा पर्स असेल तो घेऊन जायचा नाही. त्या लॉकर्समध्ये सगळं ठेवायचं आणि नॉर्मल आपल्या कपडे ड्रेसमध्ये जायचं आणि दर्शन घ्यायचं. म्हणून मी तुम्ही बघू शकता मी कुर्ता कुर्ता घातले आणि जीन्स घातले आहे. आणि लेडीजसाठी ड्रेस आणि साडी यावर जा-, जाऊ शकतात. तर मित्रांनो बघू शकता हे अयोध्येच्या आजूबाजूला सगळे हे जुनं जुन्या सगळं बांधकाम आहे इथे. आणि त्याच्या बाजूचं बरंचसं बांधकाम असं तोडलेलं आहे, कारण का मंदिरासाठी रोड व्यवस्थित मोठा करण्यासाठी इथे तोडलेलं आहे. आता कॅन्ट जंक जंक्शन आहे ना रेल्वे स्टेशनचं, ते तिथून इथपर्यंत यायला आहे ना सात आठ किलोमीटर आहे. तर तिथून इथपर्यंत येण्यासाठी जो मधला जो रोडचा पॅच आहे तिथं बरंचसं असं बांधकाम तोडलेलं आहे त्यांनी आणि रोड रोडचं रुंदीकरण चाललेलं आहे. आणि, आणि इथे बरंचसं असं डेव्हलपिंगचं काम चालू आहे, रोड आणि इतर काही. इथून अयोध्या धाम जंक्शन आहे ना दोन किलोमीटर आहे. आणि राम मंदिराच्या इतिहासाबद्दल तर तुम्हाला सर्वस्व सगळं माहीतच असेल, तर इतिहासाबद्दल सांगायची काही गरजच नाही आहे. तर आता आपल्याला जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि तिथं काय कसं कशा प्रकारचं बांधकाम चाललं आहे ते तुम्हाला बाजूचं बघूया. आणि जर आत आत आतमध्ये नाही बाहेरच्या आवारात जर व्हिडिओ शूटिंग करायला दिलं तर करूया, नाहीतर मग आता इथूनच आपण बघतोय तर राम मंदिर आहे. तर चला, मी सुद्धा एक्सायटेड आहे रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी. आप यही क्या है क्या?
ये देखिए, मैं अयोध्या में जो है
ये अयोध्या के नागरिक.
हम जी गाइस, आप सब लोग भी आइए टहलने का, आपका वाक ट्राई
हम लोग महाराष्ट्र से आए, महाराष्ट्र से आए हम लोग. ये आपका होम स्टे का काम चल रहा है क्या? होम स्टे का काम चल रहा है?
नहीं, दो रूम और स्टार्ट हो रहा है।
अच्छा अच्छा.
आठ रूम था, दो ये और बनना है। उसके ऊपर अलाउ नहीं है ये, मतलब इतना रेलिंग ऊंची ऊंची कर देंगे बच्चे वगैरह।
हाँ
किचन बन जाएगा ऊपर एक और।
हाँ, म- मस्त वरती टॅरेस आहे आणि खाली रूम आहे आणि जिना आहे, इथून जायचा. हे उघडे नाही काय, आंघोळ नाही केली अजून? मित्रांनो पाठीमागे माझ्या आपण पाहू शकता इथे जे राम मंदिरचं आहे ना आतमध्ये कंपाऊंड आहे. आम्ही सगळे आत्ता जस्ट बाहेर दर्शन घेऊन आलो. आतमध्ये आहे ना कॅमेरा वगैरे मोबाईल अलाउड नाही आहे. इवन आपले पर्स आणि बेल्ट म्हणजे चामड्याच्या काही वस्तू असेल ना ते काही अलाउड नाही. घड्याळ जर तुमचा चामड्याचा पट्टा असेल आणि घड्याळ असेल तो सुद्धा अलाउड नाही आहे. तर ह्या सगळ्या तुम्हाला करूनच तुम्हाला आतमध्ये जावं लागणार आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
बघू शकता हे जे आहे ना धनुष्यबाण, त्याच्या पाठीमागे मंदिराचा कंपाऊंड आहे. तर आता आम्ही जात आहोत कनक भवन तिथे दर्शन घेण्यासाठी.
माझा फोन
अहो जिजा फुल एक्सायटेड आहे, दर्शन घेऊन आल्यावर पूर्ण एन्जॉय करते. बालरूप रूपस्थ रामस्य धर्ममूर्ते, बालरूपी रामाची मूर्ती आहे इथे. इकडे आपण दुकानं बघू शकता, छोटे छोटे स्टॉल आहेत. रामलल्लाची मूर्ती पण इथे आहे, बघू शकता. वेगवेगळे आहे, शंख पण आहे तिथे. इथे बघू शकता हनुमानाची गदा आहे. परिसरात रामलल्लाच्या आणि इतर मूर्त्या आहेत इथे. इथे आपण छोटे स्टॉल बघू शकता. इथे सगळ्या माळा आहेत त्या. कनक भवन ही गल्ली आहे इथे.
कनक भवन, कनक भवन म्हणजे ते कैकेयीने मूग दिखाईमध्ये दिलेलं सीतेला.
मग आपल्या हनुमान गडीला परत चुकून जावं लागेल ना.
तिथूनच मागून परत मागून
हां, आधी आम्ही कनक भवनला जातो, नंतर मग हनुमान गडीला जाऊ. तर आपण बघू शकता इथे स्ट्रीट लाईटला सुद्धा बघू शकता, वरती धनुष्यबाणाचे एक दिलेलं आहे, शेप दिलेला आहे. इथल्या रिक्षा बघू शकता, रिक्षा वेगळ्या आहेत जरा. आणि ह्या इलेक्ट्रिक रिक्षा आहेत तिथल्या. हे बघा, वेगळा शेप आहे. आणि ह्या गल्लीतून जाताना सगळा आरतीचा आवाज आपल्याला, आरतीच्या आवाजाचा घुमघुमाट इथे या गल्लीतून आपल्याला ऐकायला येईल. इथे सुद्धा आरती चालू आहे. हे बघा, इथे कनक भवन, श्री अयोध्याजी मंदिर हा मुख्य प्रवेशद्वार आहे. चला आपण आता आत जाऊया. तो बैल आहे एक नंदी बैल, एक मूर्ती आहे आतमध्ये, जे तिकडे मंदिराच्या दिशेने सलाम करून अशी उभी आहे. आणि हे मुख्य मंदिर भारी वाटतंय, संध्याकाळच्या वेळेस उठून दिसतंय हे मंदिर. चला चपला काढून आणि आत जाऊया पहिला आधी. मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आहे ना असा ओपन स्पेस आहे. मंदिर अजून आतमध्ये पुढे आहे आणि आपण आप-, आ, सभोवताली परिसर बघू शकता. भारी आहे. आतलं जे वातावरण खूप प्रसन्न आहे. आणि इथे छोटंसं मंदिर आहे, इथे सुद्धा लोक दर्शन घेतात. आमची मंडळी गेली. चला आता जाऊया आतमध्ये, बघूया आता तिथं मुख्य हा
बाप्पा बसला का बघ, थोडे थोडे बाप्पा बाप्पा. जय श्री जय सियाराम.
हा कनक महल आहे आणि हा जो महल आहे तो माता कैकईने माता सीतेला अ, जेव्हा लग्नानंतर मुँह दिखाई देतात त्या मुँह दिखाईमध्ये हा महल दिला होता. तर त्याचीच एक आठवण म्हणून इथे एक मंदिर आहे आतमध्ये छोटंसं. तर अ, तिथे पण आज सगळे लोक दर्शनाला येतात. तर आम्ही पण आता तिथून दर्शन घेतलेलं आहे.
खूप छान वाटतं दर्शन घेऊन.
हो, खूप छान वाटलं, छान आहे. आता हनुमानगडी, आता हनुमानगडीला जाणार.
हां, सॉरी, हनुमानगडी.
जगत सैया सदा सुखी हो बेटा, राम जी की छाया रहे.
आताच आम्ही कनक भवन द चं दर्शन घेऊन आलो. आता इथं आपण पाहू शकता, इथे एक चौक आहे. इथे स्ट्रेट श्री हनुमानगडी आहे. तर आता तिकडे श्री राम जन्मभूमी पाहू शकता. तिथून आपण आत्ता आपण मगाशी दर्शन घेऊन आलो. आणि ह्या साईडला लेफ्ट साईडला लता मंगेशकर चौक, ले लेफ्ट साईडला लता मंगेशकर चौक, नया घाट तर लेफ्ट साईडला आहे. तर आता आपल्याला जायचं आहे हनुमानगडी. तर चला इथून स्ट्रेट पुढे जाऊया. हा जो स्ट्रेट गेला आहे तो हनुमानगडीकडे गेलेला आहे. संध्याकाळचं वातावरण बघू शकता अयोध्येतलं, जाम भारी आहे. गली गलीमध्ये आपल्याला मंत्र मंत्रोच्चाराचे आवाज ऐकण्यात येतील इथे. आणि दोन्ही साईडहून छान छान असे स्टॉल आहेत. हे बघा, मस्त भारी. हे सगळे आमची मंडळी इथे उभी आहेत. हनुमानगडीकडे जेव्हा तुम्ही जात जाल ना तर इथून रस्ता त्याच्या रस्त्याच्या साईडला हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल. हनुमानगडीकडे जाताना ना मध्ये इथे आपण पाहू शकतो सेल्फी पॉईंट आहे. लोक इथे सेल्फी काढतात आणि पुढे आपल्याला जायचं हनुमानगडीकडे. तर मित्रांनो फायनली आपण हनुमानगडी इथे पोहोचलेलो आहोत. हनुमानाचं मंदिर आहे, हे बघा हनुमानगडी. आतमध्ये जर अलाउड असेल ना शूटिंगचं तर दाखवूया. इथं इथून लाईन लागली आहे, चला लाईनमधून आतमध्ये जाऊया. चला आता इथून आम्ही लाईन लावले. हनुमानगडीमध्ये आपल्याला लांबच्या लांब अशा वरती पायऱ्या चढायला भेटतील, बघू शकता. उंच अशा पायऱ्या चढायला लाईनमध्ये बघू शकता. बघू शकता आपण गाभाऱ्याच्या जवळ आलेलो आहोत आता. जय श्रीराम, जय श्रीराम.
तर मित्रांनो, हनुमानगडीचं दर्शन घेऊन झालं आहे. तर तुम्ही राम रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी येत असाल ना तर कनक भवन, हनुमानगडी हे जवळच आहेत. त्याच्यात तुमचं स त्याच्यात त्यांचंसुद्धा तुमचं दर्शन इझिली होऊन जाईल. तर मित्रांनो, ह्या चौकाच्या बरोबर समोरच इथं आहे ना दशरथ महल आहे, हे बघू शकता. हा चला आता आज जाऊया. इथे कलरिंगचं काम चालू आहे, चला आज जाऊया. दशरथ महल आतमध्ये ओपन स्पेस आहे, इथे बघू शकता. गेटच्या आतमध्ये आल्यानंतर इथे कसलं तरी झाड आहे. झाड कसलं आहे का? हा, अशोकाचं अशोका अशोकाचं एक झाड आहे इथे. इथे सुद्धा एक आहे वडाचं मे बी. चला आज जाऊन येऊया आपण. इथे पुरा ओपन स्पेस आहे. तर हा मित्रांनो दशरथ महल आहे, बघू शकता. त्याच्या आतमध्ये अजून आल्यानंतर इथे पाहू शकता महल एक नंबर आहे. श्री चक्रवर्ती महाराज दशरथ जी के राजमहल में आप सभी का पूज्य संतों महंतों एवं भक्तों का हार्दिक स्वागत है. भारी आहे, इथून बघू शकता हे सगळं. तर मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये आम्ही रामलल्लाचं दर्शन घेतला, नंतर कनक भवन, नंतर हनुमानगडी आणि नंतर दशरथ भवन. तर एकंदरीत अयोध्येमध्ये एवढ्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो आणि उद्या आम्ही जाणार आहोत वाराणसीला. तर पुढच्या व्लॉगमध्ये वाराणसीचे वाराणसीचे व्लॉग येतील. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.